श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला काही सूर्याच्या आणि लहान बाळाच्या ओव्या म्हणून दाखवते. तुम्हाला आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. उगवला नारायण किरण पडली सोप्यात. उगवला नारायण किरण पडली सोप्यात. लाडका ग माझा रागो रागो बसला झोक्यात. लाडका ग माझा रागो रागो बसला झोक्यात. उगवला नारायण किरण पडली चोड्यावरी. उगवला नारायण किरण पडली चोड्यावरी. एवढा नेनंता माझा रागो रागो माझ्या कडेवरी. एवढा नेनंता माझा रागो माझ्या माझ्या कडेवरी.